विधानसभा असो किंवा लोकसभा, धाराशिव मतदारसंघात मागच्या वीस वर्षांपासून पाटील आणि राजे निंबाळकर घराण्यातच फाईट झाली आहे. दोन हजार चार सालच्या विधानसभेला डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना त्यांचे चुलत बंधू पवनराजेंनी लढत दिलेली आणि या दोघांमधला कौटुंबिक आणि राजकीय कलहाचा वारसा त्यांच्या पुढच्या पिढीतील राणा जगजितसिंह पाटील आणि omraje nimbalkar यांनी आजवर कायम राखलाय. काय सुरू आहे सध्या धाराशिवमध्ये आणि एक महत्वाचं, पाटील आणि निंबाळकर मग सख्खे चुलत भाऊ कसे, नातं काय हे देखील जाणून घ्यायचंय. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. दोन पिढ्यांपासून भावाभावातली लढाईच्या डिट्टो फिल्मी क्लायमॅक्स मध्ये यंदा ऐनवेळी ट्विस्ट आलाय आणि भाऊ विरुद्ध भाऊ ऐवजी दीर भावजयीत लढतीची पटकथा लिहिली जाते. ओमराजेंना राणा यांच्या पत्नी archana patil यांनी आव्हान दिलंय. तर आजवरचा इतिहास पाहता ही लढत पुन्हा एकदा अतिउच्च टोकाची होण्याची चिन्ह आहेत. वंचित बहुजन आघाडीमुळे यात भर पडली आहे. तर यंदाचा पराभव कोणा एकाला विजनवासात घेऊन जाणार असल्यानं दोन्हीकडे जिंकण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील औसा, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा, परांडा धाराशिव आणि तुळजापूर असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यात महायुतीकडे लोकसभा क्षेत्रातील सहा पैकी पाच आमदार आहेत. मदतीला माजी मंत्री आहेत. तर खासदार ओमराजेंची भिस्त एक आमदार, तीन माजी आमदार आणि कार्यकर्त्यांवर आहे. प्रचार अगदी शिगेला पोहोचलाय. महायुतीकडून खासदारांची कामं काय असतात? omraje nimbalkar खासदार होते पण त्यांनी पाच वर्षात काहीच केलं नाही. मोदींमुळेच मतदारसंघातील कामं मार्गी लागल्याचे मुद्दे महायुतीकडून केंद्रस्थानी ठेवले जात आहेत. तर ओमराजे देखील आपण प्रत्येक व्यक्तीचा फोन उचलतोय, कामं करतोय असं सांगतायत. सभांमधून कामांची यादी वाचतायत. कामांवरून होणारे आरोप प्रत्यारोप आता वैयक्तिक पातळीवर लागले आहेत. दुसरीकडे वंचितचे उमेदवार आंधळकर दोघांवरही घराणेशाहीचा आरोप करत दंड ठोपटतायत. तर आरोप प्रत्यारोप होत असताना omraje nimbalkar आणि archana patil यांना निवडणूक आयोगाची नोटीस आली. ते प्रकरण नेमकं काय ते देखील पाहायचंय. तर omraje nimbalkar यांनी एका सभेत बोलताना तेरणा हॉस्पिटलनं रुग्णावर उपचार करण्यासाठी सरकारकडून अठरा कोटी रुपये घेतले असा आरोप राणा जगजित सिंह पाटलांवर केलेला आणि त्याचबरोबर उमेदवारी अर्ज दाखल करताना घेतलेल्या प्रचार सभेत अर्चना पाटलांनी पाचशे हजार रुपये देऊन गर्दी जमवलेली अशी तक्रार ओमराजे निंबाळकरांनी केलेली. हा आरोप चुकीचा असल्याचं सांगत archana patil यांनी ओमराजेंची तक्रार केली. या तक्रारीनंतर जिल्हाधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नोटीस जारी केली आहे. आचारसंहिता भंगाच्या तक्रारीच्या अनुषंगानं सबळ पुरावे तात्काळ सादर करण्याचे आदेश त्यांनी omraje nimbalkar यांना दिलेत. तर omraje nimbalkar यांच्या आरोपानंतर राणा जगजितसिंह पाटील यांनी देखील त्यांना प्रत्युत्तर दिलं. खासदार बोल बच्चन आहे, खोटारडा आहे, त्यांनी पुरावे द्यावेत, दोषी असल्यास राजकारण सोडून देईन. आपण प्रामाणिकपणे रुग्णसेवा करतोय, पैशात मोजण्याचा हा विषय नाही. मात्र विरोधक यामध्ये राजकारण करतायत. अर्धवट माहिती देऊन दिशाभूल करण्याची वृत्ती विरोधकांची असल्याचं राणा जगजितसिंह पाटलांनी म्हटलेलं.
आणि त्यामुळेच हा वाद कुठेपर्यंत जातोय हे पाहणं देखील आता महत्वाचं आहे. दरम्यान गटातटाचा काय परिणाम होणार अशी चर्चा देखील धाराशिवमध्ये होतीये, कारण महायुतीत ही जागा अजित पवार गटाला सुटल्यानं शिंदे सेना नाराज आहे. त्यांचे पदाधिकारी प्रचारात कितपत सक्रिय होतात यावर बरेच भिजतंय. तर महाविकास आघाडीत गटबाजी दिसत नाही, मात्र ठाकरेंची सेना विश्वासात घेत नसल्याची खंत मित्रपक्ष खाजगीत सांगतात. दोन हजार एकोणीस साली शिवसेनेचे omraje nimbalkar या ठिकाणाहून निवडून आलेले. ओमराजे सध्या शिवसेना ठाकरेंसोबत आहेत आणि त्यामुळेच शिवसेना शिंदे गटानं या मतदारसंघावर दावा केलेला आणि अखेर चर्चेतून राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाला आणि त्यामुळेच शिवसेनेनं दावा केलेली जागा राष्ट्रवादीला मिळाल्यावर त्या ठिकाणी भाजपाकडून आयात केलेल्या उमेदवाराची घोषणा केली, ते म्हणजे archana patil. पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते आणि भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजीत सिंह पाटील यांच्या पत्नी archana patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश केला. प्रवेश करतानाच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यांना धाराशिवमधून उमेदवारी जाहीर केली. त्यांचे पती आमदार राणा जगजीत सिंह पाटील आणि सासरे पद्मसिंह पाटील हे भाजपातच असतील. archana patil यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आता जिल्ह्यातील पारंपरिक प्रतिस्पर्धी निंबाळकर आणि पाटील कुटुंबात पुन्हा एकदा स्पर्धा पाहायला मिळणार आहे. आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तर पद्मसिंह पाटलांची सून archana patil ही धाराशिवमधून लढतात, तर त्यांची बहीण देखील रिंगणात आहेत आणि त्या म्हणजे सुनेत्रा पवार. तर सुनेत्रा पवार या पद्मसिंह पाटलांची सख्खी बहीण आहेत. एकेकाळचे राष्ट्रवादीचे मोठे नेते, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांआधी पद्मसिंह पाटील आणि राणा जगजीत सिंह या पिता पुत्रांनी भाजपात प्रवेश केला. पद्मसिंह पाटील आणि शरद पवार यांचे खूप चांगले संबंध होते आणि याच सख्यातून एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सुनेत्रा पवारांचं अजित पवारांसह लग्न झालं, त्या बारामतीत आल्या. अजित पवार तेव्हा राजकारणातही नव्हते. तर आता पद्मसिंह पाटील आणि पवनराजे निंबाळकरांच्या नात्याबद्दल, हे दोघे सख्खे चुलत भाऊ. तर भूपालसिंह राजे निंबाळकर यांना सात मुलांपैकी संताजी आणि बाजीराव असे दोन मुलं. बाजीराव यांना तेरशा पाटलांनी दत्तक घेतलं. बाजीराव पाटलांच्या सात मुलांपैकी पद्मसिंह पाटील हे एक, तर संताजी राजे निंबाळकर यांचे पवनराजे निंबाळकर हे सुपुत्र. म्हणजे पवनराजे संताजी निंबाळकर आणि पद्मसिंह बाजीराव पाटील सख्खे चुलत भाऊ. राणा जगजीत सिंह पद्मसिंह पाटील आणि ओमराजे पवनराजे निंबाळकर या नात्याने चुलत चुलत भाऊ असे त्यांचे नातेसंबंध. पण तीन जून दोन हजार सहा ला पवनराजे निंबाळकरांची हत्या झालेली. माजी खासदार पद्मसिंह पाटील यांच्यावर पवनराजे निंबाळकर हत्या प्रकरणाचे प्रमुख सूत्रधार असल्याचा आरोप आहे. मुंबईच्या सत्र न्यायालयात याची सुनावणी सुरू आहे. पद्मसिंह पाटील यांना खटल्याच्या सुनावणीवेळी कोर्टात उपस्थित राहावं लागतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काय झालेलं, तर दोन हजार एकोणीस मध्ये धाराशिवमधून शिवसेनेकडून omraje nimbalkar विजयी झालेले. त्यांना पाच लाख शहाण्णव हजार सहाशे चाळीस मतं मिळाली. राष्ट्रवादीकडून लढलेले राणा पाटलांना चार लाख एकोणसत्तर हजार मतं, पण दोन हजार एकोणीस विधानसभेआधी त्यांनी पद्मसिंह पाटलांसह भाजपात प्रवेश केला. तर वंचित बहुजन आघाडीचे अर्जुन सलगर यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकोणऐंशी मतं मिळाली, तर नोटाला दहा हजार चोवीस मतं मिळालेली. या निवडणुकीतील कळीचे मुद्दे काय आहेत तर मी सर्वांचे फोन उचलतो, कामं करतो असा दावा खासदार omraje nimbalkar करतायत. तर विरोधक खासदारांना विकास कामांवरून प्रश्न उपस्थित करतायत. कृष्णेचं पाणी, तुळजापूर, रेल्वे, उद्योग, बेरोजगारी, शेतमालाचे भाव, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, रस्त्यांचं जाळं, कृषी सिंचन, सौर ऊर्जा हे इथले महत्त्वाचे प्रश्न आहेत. घराणेशाही तसंच संपत्तीवरून उमेदवारांमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. कमिशन, हप्ता वसुलीचीही सातत्याने चर्चा होते आणि त्यामुळेच आता पाटील विरोधात राजे निंबाळकर वर्षानुवर्षापासून सुरू असलेल्या या वादात लोकसभेत कोण बाजी मारणार, कोणाची टक्केवारी किती असणार, दीर आणि भावजईतली काटेकी टक्कर कोणत्या दिशेने जाणार, धाराशिवमध्ये वर्चस्व कोण राखणार हे येत्या काही दिवसात कळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.